नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सुभाष जावळे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. मराठा क्रांती मोर्चा सेलूचे समन्वयक प्रसाद महाराज काष्टे यांनी मराठा आरक्षण संघर्ष समितीचे समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष दादा जावळे यांच्या आरक्षणास आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा दिला आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत असेही यावेळी जाहीर केले. या प्रसंगी सुधाकर माने, धनाजी येरेकर, नितीन देशमुख, विठ्ठल तळेकर, बाबासाहेब बचाटे, कृष्णा देशमुख यांच्यासह मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवराय. आपण आलो आहोत परभणी या ठिकाणी. गेली पाच दिवस झालं या मराठा समाजाला जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण होतं ते काढून घेण्यात आलेलं आहे आणि ज्याची गरज आहे ते काढून घेतलं, नको ते दिलेलं आहे आणि ते आपल्याला परत मिळालं पाहिजे. मागण्या सगळ्या सारख्याच आहेत. थोडासा कन्फ्यूज आणि कन्व्हिन्स आणि कन्फ्यूज या वादामध्ये आपण पडलं नाही पाहिजे, या मताची माझी पहिली भूमिका आहे. इथं आल्याबरोबर दादाची, कारण दादाचं काम जेवढं आमचं वय नाही त्याच्यापेक्षा जास्त काम सुभाषदादा जावळे पाटलांचं आहे. हे जिल्हाच नाही तर महाराष्ट्रसुद्धा ओळखतो. आल्याबरोबर आम्ही बॅनरकडे बघितल्याच्या नंतर दादाला प्रश्न उपस्थित केला की दादा, या ठिकाणी सर्व फोटो दिसत आहेत, पाटलाचा फोटो का नाही? कारण याच्यावरून बऱ्याच गोष्टीचा इश्यू झाला होता. त्यावेळेस दादांनी जो मुद्दा सांगितला तो सगळ्यांनी ऐकला पाहिजे, कारण वरच्या लाईनला जेवढेही फोटो लागलेले आहेत ते सगळे दिगवंत दिवंगत नेते आहेत, म्हणजे ते आता सध्या मराठा समाजासाठी कार्य करून ते हयात नसणारे आहेत. आणि दुसरी गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची जी महाराष्ट्राला कळाली पाहिजे ती म्हणजे सन्माननीय सुभाषदादा जावळे पाटलांना आज महाराष्ट्रामध्ये जे आंदोलनामध्ये अग्रेसर असणारे मराठा समाजासाठी संघर्ष योद्धा म्हणून जाणले जाणणारे मनोज जरांगे पाटील दादांना गुरु मानतात आणि म्हणून दादाच्या आंदोलनामध्ये दोन गोष्टीमुळे फोटो नाही आहे. राहिला प्रश्न मराठा समाज हा कुणबी आहे, हे एका मुद्द्यानं नाही तर चार चार बाजूनं सुद्धा स्पष्ट झालंय. म्हणजे आपण ज्याला म्हणतो चारही रंगानं मराठा समाज कुणबी असल्याचं सिद्ध झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील काही पुरावे आपल्याला मिळालेले आहेत की ज्या पत्रामध्ये सुद्धा शेती करणारा हा कुणबी आहे आणि मराठा समाज हा शेती करतो म्हणून आपण कुणबी आहोत, हा एक दाखला मिळाला. जसं की सातारा गॅजेट असेल, कोल्हा बॉम्बे गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. हे सुद्धा तेवढंच खरं आहे, तेवढंही सत्य आहे. आणि त्याच्याही पेक्षा अजून महत्त्वाची गोष्ट आहे की मी वारकरी संप्रदायाला मानणारा किंवा वारकरी संप्रदायाचा कार्यकर्ता किंवा कार्य करणारा एक वारकरी असल्यामुळं वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा जगद्गुरू तुकोबाराय हे मोरे घराण्यातले आहेत, म्हणजे मराठा आहेत, पण ते सुद्धा स्वतःला मराठा कुठं गाथ्यामध्ये जगत जगद्गुरू तुकोबारायांनी मी मराठा आहे असा उल्लेख केला नाही, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणजे मी कुणबी आहे असं तीन ठिकाणी स्पष्ट केलंय. तीनही पुरावे मी तुमच्या समोर ठेवतो, याच्यावरून आपल्या लक्षात येईल की मराठा समाज हा कुणबी आहे.
सगळ्यांना दोन प्रमाण माहीत आहेत, तिसरंही प्रमाण आज सांगून देतो. पहिलं प्रमाण आहे बरे झाले देवा कुणबी केलो नाहीतरी दंभे असतो मेलो, हे एक प्रमाण आहे. दुसरं आहे मडे झाकोनी करीती पेरणी कुणबियाची वाणी लवलाई, हे एक प्रमाण आहे. आणि तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं प्रमाण आहे, तुकोबाराय गाथ्यामध्ये एका अभंगामध्ये असं म्हणतात की आळस न धरी या लाभाचा तुका विनवी कुणबियाचा. म्हणजे आम्ही कोणत्याही लाभाचा आळस धरत नाही किंवा आम्ही कोण्या लाभाची अपेक्षाही करत नाहीत. आणि हा वि कुणब्याचा पोरगा असणारा तुम्हाला विनंती करतो, म्हणजे आम्ही कुणबी आहोत, मग कुणबी तर मिळालंच पाहिजे, ते तर बरोबर आहे. पण त्याचबरोबर आता तुम्ही बघितलं असेल की एम बी बी एससाठी जे कट ऑफ आहे सहाशे सतरा ई डब्ल्यू एससाठी आहे, ओपनला सहाशे बेचाळीस आहे. म्हणजे आम्हाला सहाशे सतरा मार्कावाला अठरा मार्कावाला पोरगा आमचं ई डब्ल्यू एसमध्ये लागलं असतं, पण ते आमच्यातलं काढून घेतलं. आणि ते जर काढून नसतं घेतलं तर आज महाराष्ट्रामध्ये ज्या दहा टक्के ई डब्ल्यू एस त्याच्यातलं नऊ ते साडेनऊ टक्के ई डब्ल्यू एसमध्ये आमच्या मराठा समाजातल्या पोरांना त्यामध्ये नोकऱ्या मिळाल्या असत्या, फीसमध्ये सवलत मिळाली असती. परंतु या कुठल्याच गोष्टी आम्हाला मिळाल्या नाही, त्या मिळाल्या पाहिजे. बघा, कुणबीतून तर मिळालं पाहिजे. तुम्ही जर खऱ्या अर्थानं बघितलं तर आपण कशासाठी भांडतोय हाही फार मोठा प्रश्न आहे. पण ई डब्ल्यू एसमधून जर मिळालं असतं तर आम्हाला ते मान्य मिळाले असत्या. दादाची सुद्धा मागणी कुणबीतून आपल्याला मिळालं पाहिजे, त्याबद्दल कसल्याही प्रकारचं दुमत नाही, पण ते मिळेल तेव्हा मिळेल, कारण वेळ फक्त आठ पंधरा दिवसाचा आहे. या पंधरा दिवसात जर आपल्या ताटात काही पडलं तर ठीक आहे, नाही तर आचारी भांडे गुंडाळून निघून जाईल आणि आपण फक्त पत्रवाळ्या वाचलाय पुरते शिल्लक राहू, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून आठ पंधरा दिवसामध्ये आपल्याला ई डब्ल्यू एस सुद्धा लागू झालं पाहिजे, हे सुद्धा मिळालं पाहिजे. हा, जेव्हा आम्हाला आम्ही ओबीसीतून आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून कुणबीचे सरसकट मिळेल तेव्हा आम्हाला ई डब्ल्यू एस नाही दिलं तरी चालेल, पण सध्या दिलं पाहिजे. दादाची मागणी रास्त आहे, पाटलाची सुद्धा मागणी रास्त आहे. आणि एवढं लक्षात ठेवा, फोडा आणि राज्य करा याच्यामध्ये आपण कोणी गुतायचं नाही, आपण सगळे एक आहोत, हम सब एक आहे. या दिलानं आपण गाव लेवलपासून तर पार महाराष्ट्राच्या स्टेट लेवलच्या मोठ्या कामापर्यंत आपण सगळ्यांनी एकजुटीने कार्य करावं, एवढी माफिक अपेक्षा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मला काही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.